चला, संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात करूया. मी गॅस पेटवलाय, चालू केलाय. आता कढई ठेवून त्याच्यात तेल टाकलंय. तेल आता गरम होत आलंय. थोडं गरम होऊ देऊया. चला, आपलं तेल आता गरम होत आलंय. आपण त्यात राई टाकून बघूया. राई पहिला जर अशी टाकून बघते दोन दाणे. हा, तेल चांगलंच तापलंय. आता त्यात आपण राई हातावर घेऊन जरा बघायचं, त्यात कचरा वगैरे असेल तर, आणि मग तेलामध्ये टाकायचं. बघा, तेल छान गरम झाल्यामुळे कशी राई तडतडते. राई चांगली फुटली गेली, अशी तडतडली पाहिजे. ती फुटली तर चांगली फोडणी झाली असं समजलं जातं. आणि हे जे आपण टाकतो राई, जिरं म्हणा, गरम मसाले म्हणा, हे सगळं आपलं पचनासाठी चांगले असतात. तर राई कधीही अशी तडतडू द्यावी, म्हणजे फुटू द्यावी. आता थोडी ती कमी झाली, म्हणजे पूर्ण शिजली गेली ती. अजूनही ते तडतडत आहेत काही राया. तोपर्यंत मी हे जिरं घेतलं, ते असं हातावर चोळायचं आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं. बघा, ते खूपच गरम झालंय. मी गॅस थोडा कमी करते. आता ह्याच्यामध्ये मी थोडी कडू मेथी टाकते, थोडीच टाकायची, ही पण आपल्याला पोटासाठी चांगली असते. नंतर मी ह्याच्यामध्ये कांदा टाकते बारीक कापलेला. तो पण छान भाजला जातोय. कांदा भाजताना ना तेलामध्ये आपण तळून भाजून काढतो तेव्हा त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो, छान शिजतो आणि त्याशिवाय त्याची चव पण खूप छान लागते. आणि असं मध्ये जळणार नाही किंवा अशी चिकटणार नाही ना कांदा किंवा राई जिरं. त्याच्यामध्ये अशी हलवायची आपण फोडणी. आता हे बघा शिजलंय. आता याच्यात मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकते.
हे सगळे वस्तू जे आपण फोडणीला टाकत असतो ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात, पचायला पण सोपं जातं. कांदा छान लाल झालाय, छान शिजला गेलाय. आणि आता हे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट पण त्यात भाजली जाते. छान असं हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, कच्चा नाही राहायला पाहिजे. लसूण म्हणा, कांदा म्हणा, जर कच्चा राहिला तर ते बरोबर नसतं, म्हणजे आपल्याला तब्येतीला चांगलं नसतं. झालं, आता हे छान शिजलं गेलं आहे. ह्याच्यामध्ये मी धना जिऱ्याची पावडर टाकते. बघा, आपल्या कुठल्याही भाज्या म्हणा, कडधान्य म्हणा, ह्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. बघा, हे धना जिरा पावडर टाकलं की ते पण चांगलं तेलात असं मिक्स करून घ्यायचं. मग हळद टाकायची, जशी तुम्हाला हवी असेल तशी, कुणाला कमी लागते कुणाला जास्त लागते त्याप्रमाणे आपली हळद घ्यायची. ती पण छानपैकी अशी तेलात मिक्स करून घ्यायची आणि त्याचा पण रंग होतो, बदली होतो, चेंज होतो आणि छान भाजीला रंग येतो. आता आहे लाल तिखट, ते पण तुम्हाला हवं तेवढं तिखट, ज्याला जास्त आवडतं त्याने जास्त तिखट टाकावं, ज्याला कमी आवडतं त्याने कमी तिखट टाकावं. आम्हाला तिखट लागतं त्यामुळे मी लाल मसाला थोडा जास्तच टाकते. बघा, हे पण हा मसाला पण, लाल मसाला पण छानपैकी असा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर हा एक मसाला आहे तो पण मी थोडा टाकते, त्या ग्रेव्ही छान होते. बघा, आपली फोडणी छान तयार होते, इतकी सुंदर वाटते ना. फोडणी छान असेल ना तर पूर्ण भाजीच चांगली बनते. आता मी त्यात टाकते कढीपत्ता, तो पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कढीपत्ता कधी कोणी फोडणीत टाकतं, कधी भाजी शिजत येताना टाकतो, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. त्याचा सुगंध छान येतो. पण भाजीमध्ये असं तेलामध्ये तळून घेतलं ना असं की तो छान क्रिस्पी बनतो थोडासा, आणि भाजीमध्ये तो शिजला गेला की खाता पण येतो. आपण भाजीवर तर खाऊ पण शकतो, इतका छान शिजतो कढीपत्ता. आता मी त्याच्यामध्ये हिंग टाकते. हिंग थोडी आम्ही जास्तच टाकतो, तुम्हाला तर माहीत झालंच असेल.
हे बघा, आता हिंगाला पण छानपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं फोडणीमध्ये. आता आपली फोडणी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे हिरवा वाटाणा आणि बटाटे. हिरवा वाटाणा घरी आणले की त्याच्या शेंगा सोलून स्वच्छ बघून घ्यायच्या, किडा असतात. आणि बटाटे पण व्यवस्थित सालं काढा. कोणाला साला सकट आवडत असेल तर सालं पण ठेवू शकता. व्यवस्थित बघून, ते पण आतून काळे येतात, कधी खराब असतात ना, ते बघून स्वच्छ धुवून कापून मग घ्यायच्या. दोन्ही भाज्या मग निवडून घेतल्या, कापून झाल्या की धुवायच्या स्वच्छ आणि मग फोडणीला ही भाजी अशी टाकायची. ह्याच्यात मी फ्लॉवर पण टाकणार आहे. वाटाणा आणि बटाटा ह्यांची शिजायची वेळ आणि फ्लावरला शिजायची वेळ ह्याच्यात खूप फरक आहे. कारण वाटाणा आणि बटाटा जो आहे ना त्याला उशीर लागतो. जर तुम्ही वाटाणे उकडून घेतले असतील, उकळलेले असतील, बटाटा पण उकळलेला असेल तर तुम्ही एकत्र सगळं फ्लावर, बटाटा, वाटाणा एकत्र फोडणीला देऊ शकता. पण जर कच्चे वाटाणे तुम्ही शिजवायचे आणि बटाटा पण कच्चाच आहे तर अगोदर फ्लॉवर टाकायचा नाही. कारण मी टाकत नाही, कारण ते काय होतं, फ्लावर ह्यांच्याबरोबरच टाकलं ना वाटाणा आणि बटाट्याबरोबर फोडणीमध्ये तर एकदम पिचपिचीत भाजी होते, म्हणजे एकदम खिमाट होतो, फ्लावर असं राहतच नाही. त्यामुळे ह्यांना असं आपण वेगळं शिजवायचं. आता मी याच्यात थोडं पाणी टाकते. जे आपली पेस्ट केलेली होती ना लसूण, आलं आणि मिरचीची, त्याच भांड्यात मी पाणी घेतलंय, कारण तो मसाला मग त्यात चिकटलेला असतो, तो आपल्याला मिळतो. आपण वेस्ट करत नाही कुठली वस्तू, जेवढं होईल तेवढं वेस्ट करायचं नाही. हे बघा, आता हे छानपैकी याला अजून थोडं पाणी टाकते मी, म्हणजे हे छानपैकी शिजेल. आता हे वाटाणा, हिरवा वाटाणा आणि बटाटा, ओला वाटाणा, हा ओला हिरवा वाटाणा, कारण सुके पण येतात वाटाणे, पण हे ओले आहेत आपले, शेंगा येतात त्या वाटाण्याचे, त्याची सोलून केलेले. ह्या दोघं ह्यांना आता आपण झाकण ठेवून शिजू देऊया. आता तोपर्यंत हे बघा, ही जी फ्लॉवर आहे ती मी बघा किती बारीक कापून घेतलेली आहे, एकदम बारीक केलेली आहे. कारण ना फ्लॉवरमध्ये पण किडे वगैरे असतात ना, मग ते गरम पाण्यात टाकावर तरी मन मानत नाही, मन असं हे होतं खाताना. तर ह्याची मी बारीक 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 करते असे फ्लॉवर्स, होता होईपर्यंत बारीकच साफ करते, म्हणजे मग जास्त त्यात झंझट नाही. मग बघितलं आणि साध्या पाण्यातच मी धुवून घेते, की गरम पाण्याची पण एवढी काही गरज पडत नाही. आता हे फ्लॉवर आपण नंतर टाकणार आहोत, जेव्हा वाटाणे आणि बटाटे आपले शिजतील तेव्हा. चला आता आपण बघूया भाजी कितपत शिजली आहे ती.
थोडा गॅस मी स्लो करते, कारण ते सगळं उडतोय ना मसाला. हे बघा, भाजी आपली किती छान शिजली आहे ना, वाटाणा आणि बटाटे बघा. बघा, गरम आहे तर भाजतं, असं शिजला गेला. आणि हे बटाटे पण हात भाजतो, त्यामुळे चमचीनेच तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा किती छान तुटतोय ना. थोडा अजून शिजायला पाहिजे, तर त्याच्यासाठी मी काय करते ना, आता फ्लॉवर टाकून घेते. म्हणजे कसं होईल ना की आता सगळंच एकत्र शिजलं जाईल. आता जो फ्लॉवर होता आपला स्वच्छ निवडून बारीक कापून घेतलेला आहे, मग स्वच्छ धुतलेला आहे. गरम पाण्याची काही गरज नाही, कारण आपण बारीक बारीक कापलं त्यामुळे काही खराब असेल, कीड बीड असेल तर पटकन दिसली असती. हे धुतलेलं आहे, पाणी काढून ठेवलेलं, हे मी याच्यात टाकून घेते. ह्याला परत आता एकत्र करूया. आणि मीठ मी मगाशी कांदा भाजताना जो टाकलेला तेवढाच होता, तर मी थोडं मीठ टाकते याच्यात. सगळं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. थोडी घट्टच करायची. आता फ्लॉवर पण थोडं शिजायला पाहिजे ना, तर थोडंसं मी ह्याच्यात आता पाणी टाकेन. मी थंडच पाणी टाकते, गरम बिरम वगैरे असं काही टाकत बसत नाही. बघा, थोडं पाणी टाकलेलं आहे. आता एवढं पाणी ह्याच्यात टाकलेलं आहे. आता हे आपण परत शिजू देऊया. अजून याला थोडा वेळ लागेल शिजायला. परत ह्याला आपण झाकून ठेवूया. चला, आता आपण बघूया आपली फ्लॉवर पण शिजला की नाही. हे बघा, किती छान ग्रेव्हीवाली भाजी झाली आहे. ना आपण खोबरं वापरलं ना शेंगदाणे वापरले, फक्त अशीच भाजी बनवली आपण. ते बघा, बटाटे किती छान शिजून गेले आता, है ना.
आणि हे बघा, हे वाटाणे, हिरवे वाटाणे आपले ओले. हे बघा, मी तुम्हाला हाताने दाखवू का बोटांनी, हाताच्या बोटाने करून दाखवू का? हे बघा, फ्लॉवर बघा, हा तर शिजलाच आहे, फ्लॉवरचा प्रश्नच येत नाही. वाटाणे दाखवते मी तुम्हाला हाताने जरा. हा बघा, किती छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकते. जशी भाजी तसं मसाला टाकायचं तेवढा. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल, झणझणीत नको असेल तर कमी मसाला टाका कुठलाही, जो लाल तिखट मसाला असतो, गरम मसाला, हे सगळे कमी टाकायचे हवे तर. पण मसाले असेल तर भाजीला वगैरे खूपच छान चव येते. तर 2 मिनिटं आपण हिला शिजू देऊया, तो मसाला आतमध्ये मुरला जाईल भाजीत. ते बघा, आज माझ्याकडे ना टोमॅटो नाही आहेत. टोमॅटो पण असते ना आणि तेच आपण टाकले तर अजून छान लागते भाजी. पण आज माझ्याकडे संपले आणि मला आणायचंच राहून गेले, वापरले. तर आज माझी बिन टोमॅटोची भाजी होते, पण तरी छान आहे. हे बघा, गरम मसाला टाकल्यामुळे भाजीला अजूनच छान रंग आलाय. बघा किती छान ग्रेव्ही झाली आहे. आणि हे जास्त पातळ पण नाही मी बनवले, जास्त एकदम कोरडी भाजी नाहीये, थोडीशी थपथपीत आहे. ही भाजी तुम्ही नुसती खाऊ शकता, नुसती पण छान लागते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर, पावाबरोबर, ज्याच्याबरोबर पाहिजे त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मला कोथमीर जास्त आवडते, कोथमीर छान वाटते खायला ह्याच्यामध्ये भाजींमध्ये. पण एकच एक कोथमीर ना हाताला चिकटून जाते जेव्हा आपण कापतो, कारण धुवून मग कापावी लागते. पालेभाज्या आणि ह्या कोथमीरचा वगैरे हाच जरा प्रॉब्लेम होतो, हाताला चिकटून राहिले की ते वेस्ट पण होतात. झाली आपली भाजी पोळीबरोबर. बघा, मी तुम्हाला भाजी आता काढून दाखवते.